35वी जळगाव जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2024 यादी 2 डिसेंबर 2024 ते दि. 4 डिसेंबर 2024 या कालावधीत पोलीस कवायत मैदानावर आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेचा शुभारंभ दि. 2 डिसेंबर 2024 रोजी झालेला होता. तसेच आज दि. 4 डिसेंबर 2024 रोजी सदर स्पर्धेचा समारोप व बक्षीस वितरण समारंभ माननीय डॉक्टर श्री व्ही. एल. महेश्वरी, कुलगुरू, कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव यांचे शुभ हस्ते संपन्न झाला.
असून सदर बक्षीस वितरण समारंभाचे अध्यक्ष जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी व विशेष उपस्थिती श्री किशोर चौधरी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते व अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर यांच्या उपस्थितीत पार पाडला. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये पोलीस मुख्यालय जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, पाचोरा, चोपडा, अमळनेर, फैजपूर, मुक्ताईनगर या विभागातील पुरुष व महिला अशा एकूण 125 खेळाडूंनी भाग घेतला होता. या स्पर्धा अतिशय अटीतटीच्या झालेल्या असून यावर्षी वैयक्तिक खेळामध्ये धावणे, उंच उडी, कुस्ती, गोळा फेक, वेट लिफ्टिंग, भाला फेक, ज्युडो, स्विमिंग, बॉक्सिंग इत्यादी वैयक्तिक व हॉकी, फुटबॉल, कबड्डी, व्हॉलीबॉल सारख्या सांघिक क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील खेळाडूंनी अतिशय उत्साहाने भाग घेतल्यामुळे या स्पर्धा अत्यंत चुरशीच्या झालेल्या असून सदर स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या खेळाडूंनी ईर्ष्येच्या भावनेने खेळल्यामुळे या स्पर्धा अत्यंत प्रेक्षणीय झालेल्या आहेत. तर बक्षीस समारंभात 100 मीटर पुरुष स्पर्धेत पोलीस कॉन्स्टेबल समीर पठाण व 100 मीटर महिला स्पर्धेत महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी कोंडके यांना बेस्ट प्लेयरचे बक्षीस देण्यात आले. जिल्ह्यातील विजयी संघ व खेळाडू आगामी परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होतील. सदर क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शहरातील विविध क्रीडा संस्थांचे प्रतिनिधी, पंच, क्रीडापटू तसेच या स्पर्धांना प्रसिद्धी देणारे विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी या सर्वांचे सहकार्य लाभले.